हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर दिवाळी येत आहे आणि दिवाळीसाठी रंगोली फर उलन पासून एक छान असं तोरण बनवलं दारासाठी. तर हे मी विकणार पण आहे आणि स्वतःच्या तिथे घरी बनवून लावणार आहे. खूप सारे बनवायचे, पण एक डिझाईन बनवली आहे, पहा तुम्हाला आवडती का, मी दाखवते आता. आणि आवडली ना नक्की कमेंट करून सांगा. कलर कॉम्बिनेशन किंवा डिझाईन जे काय मी बनवलंय ना ते तुम्हाला आवडलं ना ते मला व्यवस्थित कमेंटमध्ये सांगा, कारण की मला खूप असं वाटतंय की तुम्ही मला कमेंट करून विचारावं माहिती आणि कसं बनवलं, काय बनवलं, आणि छान एवढी जरी कमेंट केली ना तर खूप आहे माझ्यासाठी. चला मी तुम्हाला दाखवते. तर कसं झालं नक्की कमेंट करून सांगा. आणि याचा पूर्ण व्हिडिओ मी टाक म्हणजे पुढे तुम्हाला पूर्ण दाखवते आहे, तर ते शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला समजेल मी बनवलंय कसं. तर मी इथे ना अशा प्रकारे न्यूजपेपरमधून एक आकार काढून घेतला जसा पाहिजे तसा, म्हणजे आपल्याला वेगळा पान बदाम पाहिजे असेल तसा पण कट करायचा आणि असा. तर मी असं नेहमी न्यूजपेपरवरती त्याचा आकार काढून घेत असते, म्हणजे आपल्याला बरं पडतं प्रत्येक वेळेस. मग एखाद्याने जर सेम डिझाईन मागितली आपल्याला तर ती द्यायला बरी पडते म्हणून. तर अशा प्रकारे ते कट करून घेतलं. आणि जे तुम्ही बघताय ना रेक्झिन खाली, तर ते छत्तीस इंचामध्ये असं लांबीला कट करून घेतलं आणि रुंदीला मी ते तुम्हाला सांगते पुढे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल की एवढी जी साईज आहे ते सर्व ना मोजून घेतलं आहे, म्हणजे मध्ये मध्ये दोन तीन इंच असा गॅप ठेवला आहे. नंतर पानाचा किती म्हणजे उंची लागती काय असं सर्व बघितलं आहे. तर एवढं परफेक्ट तरी इथे मी नाही आहे बरं का, कारण की थोडं मागंपुढं होऊ शकतो, मी समजू शकता. तर तुम्ही प्रॉपर माप घेऊनच करा, कारण कधी कधी काय होतं आपल्याला, मी तर जेव्हा बनवते ना तेव्हा त्याचं व्यवस्थित करून घेत असते. इथे थोडं वाकडं तिकडं होतं पण आपल्याला व्यवस्थित आकार करून घ्यायचा. इकडून पण तेवढीच जागा सुटली आणि तिकडून पण तेवढीच जागा सुटली. आणि मला तर छत्तीस इंचाचंच पस्तीस छ छत्तीस इंचाचंच मला वाटतं माझ्या दाराला सध्या तरी. आता प्रत्येकजण मोठे मोठे दारं बनवतात त्याप्रमाणे बनवायला लागतं. जर कोणाचं खूपच मोठी चौकट असेल तर त्यांना माप घ्यावं लागेल आणि मग आपल्याला त्या मग ते आपल्याकडे ऑर्डर देऊ शकतात.
तर तुम्ही पाहू शकता इथे असं मी टेपने मोजून घेतलं असं एवढं इथपर्यंत. आणि नंतर बाकीचं जे आहे ती लेंथ पूर्ण ती पस्तीस ते छत्तीस पाहिजे होती मला, कारण की माझ्या दाराचं तेवढं माप आहे त्याप्रमाणे पाहिजे होतं. आणि इथे पाहू शकता तुम्ही असं मी मध्ये मध्ये थोडासा गॅप ठेवला आहे, दोन इंचाचा तीन इंचाचा म्हणजे ठेवला. आणि ते पान पण मी ते कट करून घेतलं व्यवस्थित. आणि नंतर मग आहे ना इथे खूप विचार केल्याच्या नंतर म्हटलं खूप असं भारी दिसल आणि कुठे यूट्यूबला वगैरे कुठे असं नसेल किंवा म्हणजे माझं तरी वेगळं असावं असं, म्हणजे मी काय एकदम असं एकदम डिफरंट बनवते असं काही नाही आहे, असू शकतं सेम पण. तर मी इथे ना असा हा कलर घेतला, माझ्याकडे याच्यापेक्षा डार्क कलर नव्हता पण आणि मला तो पाहिजे होता खरं तर, पण नाही भेटला. आणि मी आधी पण तुम्हाला एक व्हिडिओ टाकला आहे यूट्यूबला आपल्या चॅनलवरती, का सामान कुठून भरते मी याचं. तिथं असं झालं की ह्यावेळेस मला जे पाहिजे होतं ते बऱ्यापैकी उलन मला भेटली नाही आहे. तुम्हाला मी त्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे की तिथे अक्षरशः लिहून ठेवलं रेड कलर आणि ग्रीन कलर, बाकीचे पण कलर होते ते तुम्हाला मिळणार नाही, कारण की ते तिथं नव्हतेच आणि कधी येतील ते पण ते सांगत नव्हते. एवढी घाई होती, एवढी गर्दी होती, पाहूया नंतर जाऊन. तर अशा प्रकारे जसं सेम मी तुम्हाला सांगितलं आहे की असंच आपल्याला लाईन ड्रॉ करायची आहे, तर इथे ना तसंच मी करत करत गेले. आणि काही नाही, सोपं आहे, तुम्ही पण करा. आणि रेक्झिनवरती शक्यतो टाळा मला असं, म्हणजे मी फक्त फर्स्ट टाईम बनवू राहिले, कारण की कॅनव्हासवरती जेवढं छान असं चिकटलं जातं तसं रेक्झिनवर चिटकत नाही असं माझ्या लक्षात आलं आहे. त्याला बरंच मेहनत लागती. तर बघा तुमचं काय आहे ते, किंवा मग नाही का रेक्झिनमध्ये ना एक प्रकारचं म्हणजे ते थिक किंवा असं म्हणजे वेगळं पाहिजे, असं एकदमच हे नसलं पाहिजे. तसं मला आत्तापर्यंत कॅनव्हासवरती काहीच अडचण आलेली नाही, कसलीच अडचण आली नाही, एवढं भारी आहे. माझा रिझल्ट मी सांगेल तर कॅनव्हासवरती खूप छान असं होतं, पण रेक्झिन भारीतला असेल तर मग ठीक आहे, पण हे पण छान आहे रेक्झिन, याचा पण काही नाही. आणि मग जर आपला ग्लू स्टिक जास्त म्हणजे गरम, म्हणजे आपण ग्लूगन वापरतो तर ती जास्त आपल्याला चटके लागेपर्यंत एवढी गरम पाय गरम पाहिजे, तेव्हा ते रेक्झिनवरती खूप छान प्रकारे चिकटलं जातं. ह्यावेळेस तर मी खूप चटके खाल्लेत बाबा. <laughs> तर अशा प्रकारे मी ते छान असं बनवून घेतलं. आणि तुम्हाला इथे दाखवते मी त्याप्रमाणेच करायचं आहे सर्व, आपल्याला असं आतमध्ये टाकत टाकत जायचं आहे, ते सेम असं आपल्याला हे करायचं आहे. आणि मला तुम्हाला इथं अजून एक सांगायचं आहे की माझं मी ज्यावेळेस बनवत होती ना त्यावेळेस मला काहीतरी वेगळं बनवायचं होतं, असं माझ्या कुठे मी एक स्क्रीनशॉट किंवा मी ठरवलं आहे इथे हे करायचं तिथे ते करायचं असं अजिबात माझं त्यावेळेस डोक्यात नव्हतं. म्हणजे मला वेगळंच बनवायचं काहीतरी आयडिया होती. पण हां, हे आकार वगैरे बनवलं हे मी बनवणार आहे हे माझं कन्फर्म होतं, कारण की शक्यतो दिवाळी म्हणा दसरा म्हणा पानं फुलं असंच असतं ना तोरण, तर त्याप्रमाणे मी केलं. फुलाचं पण बनवणार आहे, पण आता म्हटलं चला हे बघून बनवून बघूया, तर तसाच मी प्रयत्न केला. आणि नंतर मला असं इथे रेड आणि पुढे ऑरेंज वगैरे असं माझं चाललं होतं नियोजन. पण झालं असं की ऑरेंज कलर माझ्याकडे खूप कमी होता, त्या हिशोबाने मग मी विचार केला की आपण तो थोडासा फक्त मध्ये भरूया, ठीक आहे.
तर मी तसं केलं आणि आधी डोक्यात खूप विचार होता की आता हे पान मी बनवते आहे तर हे पूर्ण प्रॉपर रेड बनवायचं आणि त्याच्या बाजूचं जे आहे ते पूर्ण प्रॉपर ऑरेंज बनवायचं. आता इथे मी तुम्ही म्हणाल की इथे म्हणजे ऑरेंज आणि रेड कळलं नाही, पण तुम्हाला सांगते इथे मी ऑरेंज सॉरी पिवळा कलर हळदीचा असतो आणि लाल कलर कुंकाचा असतो, हे तर तुम्हाला माहितीच आहे. आपण ते करू शकत होतो, पण मी तसं नाही केलं. मी काय केलं, पिवळा पण मला कलर खूप एवढा म्हणजे बरोबर वाटाना की नाही का पिवळं पिवळं, मी आधी पण केलेलं आहे पिवळ्या कलरमध्ये, पण त्याला एवढा रिस्पॉन्स नव्हता. मग माझ्या डोक्यात आलं की तुम्हाला ते आवडणार नाही, त्याप्रमाणे मग मी इथे काय केलं, जो समोर गोळा दिसतोय ना आपला उलनचा, तर त्या कलरची उलन मग मी मध्ये भरायचा म्हणजे ट्राय केला. पण ज्यावेळेस मी बनवत होते ना त्यावेळेस पण माझ्या खूप डोक्यात होत होतं. आता तुम्ही इथे पाहू शकता मध्ये एक पान सोडलंय मी, तर माझं तेच डोक्यात होतं की आता तिकडे मी पूर्ण ऑरेंज भरणार आणि मध्ये इकडे पण एका पानामध्ये थोडंसं ठेवलंय होल, म्हटलं बघूया तिथं कमी पडलं तर मग ते शेप म्हणजे तो आकार बसतो की पाहूया. मग असं होतं कधी कधी. तर हे फक्त त्याचमुळं होऊ शकतं ज्यावेळेस आपल्याकडं काही गोष्टी नसतात, आपलं साहित्य नसतं जास्तीचं. माझंही असंच झालं सेम, की मी विचार करत होते बाबा आता मी एवढं करते खरं आणि जर तो कलर कमी पडला आणि आपण तर काल मार्केटला जाऊन आलो तो कलर भेटला नाही तर इथे काय होणार ना, मग ते व्यवस्थित दिसणार नाही. त्या हिशोबाने एवढं डोकं लावलं आणि जेवढा कलर होता ना तेवढ्या कलरमध्ये म्हणजे जेवढी उलन होती ना त्या उलनमध्ये ते करून टाकलं. आता तुम्ही इथे पाहू शकता. आणि नंतर मग मी परत रेड कलर पण कमी होता माझ्याकडे आणि तसं तर आहे ना मी खूप सारा स्टॉक म्हणजे आधीच खूप सारी उलन घेऊन येत असते, पण ह्यावेळेस मी काय ते पावसाच्या वातावरणामुळे मध्ये गेलीच नाही, मी तुम्हाला तसं पण बोलले होते. पण मी काल जाऊन आले, तो व्हिडिओ तुम्हाला टाकला ना यूट्यूबला, तर तिथे खूप सारी उलन आणली मी, खूप सारी म्हणजे जास्तीची उलन घेऊन आले की बाबा नंतर दोन दोन गठ्ठे घेऊन आले की बाबा नंतर पुरणार नाही. तर मग नंतर इथं माझा तोच विचार चालू होता, तुम्ही बघू शकता की इथं ऑरेंज भरायचा आणि इकडं हे करायचं. पण नंतर निर्णय पूर्ण चेंज केला आणि म्हटलं बाबा कमी पडायला नको, आणि जर कमी पडलं ना कसं एकदा ते रेक्झिनला उलन चिकटली तर निघत पण नाही, त्याच्यामुळे मग मी शेवटी काय केलं सगळे रेडच करून टाकले आणि इकडे थोडी जागा ठेवली. आणि आता इथं हे नाही असे आकार करून घेतले, थोडे आकार वाकडे तिकडे झाले कारण की नियोजन पूर्ण चुकलं होतं. मला बनवायचं एक होतं आणि बनवलं गेलं एक, पण तुम्ही पुढे पहा मी बनवणार होती ते वेगळं राहिलं, तुम्हाला माहीत नाही कसं बनवणार होती, पण बनवल्याच्या नंतर हे कसं झालं ते नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी सांगत नाही पण प्रत्येक वेळेस मला असं वाटतं की सांगितलं पाहिजे, तुमच्या लक्षात राहील. तर अशा प्रकारे इथे मी केलं आणि म्हटलं चला आता आपण आयडिया करूया, आपल्याकडे ऑरेंज कलर कमी आहे. तर तसं झालं, तो समोरचा जो आहे ना तो ऑरेंज नाही, तो म्हणजे तो ऑरेंज आहे पण जो मला इथे भरायचा होता ना तो डार्कमध्ये होता थोडासा, त्याला शाईन होती, तो थोडाच राहिला होता. मी तुम्हाला दाखवते.
त्याप्रमाणे मग मी म्हटलं चला तो भरूया आपण इथे. आणि नेक्स्ट टाईम जेव्हा बनवल ना तेव्हा मी प्रॉपर व्यवस्थित किती उलन आहे आपल्याकडं असं पाहूनच बनवेल. तर पाहू शकता माझ्या हातामध्ये एवढंसं आहे, तर मला हे पुरणार नाही, म्हणून पुढे बेल पण बनवायची होती. म्हणून मग मी काय केलं, तो छोटाच गोळा उरला होता म्हणून मी म्हटलं चला हा एवढं पुरेसं होईल, चार पाच येडे असे होतील इकडे तिकडे करून बसन भरपूर होईल. त्या नियोजनाने मग मी पुढे तसं केलं. आणि मी तुम्हाला खरं सांगते, नियोजन प्रत्येकाचं चुकतं, पण त्याच्यातून काहीतरी नवीन छान बनलं पाहिजे, वाया गेलं नाही पाहिजे. आज मी ते शिकले, तुम्ही पण तुम्ही पण शिकावं म्हणून मी तुम्हाला सांगते. किंवा मग काय करायचं, आपल्याला जिथं जो कलर पाहिजे ना तिथं तो आधी नाव टाकून घ्यायचं, तेवढा कलर आपल्याकडे आहे का ते पण पाहून घ्यायचं. मला जे अनुभव आला तच तुम्हाला शेअर करते, असं नाही की मी काहीतरी बनवून काहीतरी खोटं नाटं तुम्हाला सांगते. तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे इथं माझा विचारच चालू होता की बाबा आता हे पुरतंय की नाही पुरतंय. शेवटी ते एवढं छान असं बनलंय ना, तुम्ही बघितले थंबनेलमध्ये बघितलंय, तुम्ही इंट्रो बघितलं, एवढं भारी बनलंय ना की खरंच असं मला वाटत नाही की म्हणजे कुणाला द्यावं. म्हणजे मी जी पण वस्तू जे पण बनवते ना त्याच्यामध्ये जीव अडकून राहतोय की कुणाला देऊ की नको देऊ. भले समोरचे आपल्याला पैसे देणार आहे त्याचे, पण तरी पण माझ्या मनामध्ये विचार असतो की आता हे द्यायचं आहे की नाही द्यायचं आहे. आणि माझ्या मुलांनी पण मला खूप मदत केली नंतर, कारण की काय होतं हे एका दिवसाचं काम नाही आहे, म्हणजे मध्ये पण वेगळे कामं असतात, मध्ये थोडंसं माझं मला एकच नसल्यामुळं काम त्याच्यामुळे मध्ये मध्ये, म्हणून मग मी हे जे आहे ते दुपारच्या वेळेत शॉपमध्ये पूर्ण करून घेतलं होतं. पूर्ण म्हणजे पूर्ण उलन वगैरे भरून घेतली होती. आणि मग बाकीचं राहिलेलं म्हटलं घरी करूया. तर मग तुम्ही पुढे पहा व्हिडिओमध्ये, बाकीचं आम्ही रात्री बारापर्यंत त्या बेल तयार करत होतो. आणि हां, त्याच्या ज्या खाली घंट्या लटकवल्यात ना घंट्या, तर त्या छोट्यावाल्या बेल आहेत आणि त्याच्यामध्ये जी फरउलन भरली आहे म्हणजे लावली आहे, तर ती तुम्ही आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे ती बेल कशी तयार करायची, हँगिंग बोलतात त्याला, तर तुम्ही तो व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला कळेल. आणि लांब कसं करायचं, छोटं कसं करायचं ते पण तिथे दाखवलेलं आहे. तर इथे पाहू शकता हे अशा प्रकारे भरून घेतलं मी. आणि जे म्हणजे वाटत होतं ना की कुठे चुकलंय काय, तर मग त्याप्रमाणे तिथे व्यवस्थित करून घेतलं. तर नेक्स्ट टाईम असं नाही करणार असं बोलत होते, नेक्स्ट टाईम जरा विचार करून करेल. तर पाहूया कसं मस्त हे झालंय. तर
इथं रात्रीचे बारा वाजले आहे तरी आर्यन पवार झिंगाला लहू करीत आहे. झिंगाला लहू, झिंगाला लहू, मेरा बच्चा बहुत स्मार्ट है. झिंगाला लहू, झिंगाला लहू, झिंगाला लहू, झिंगाला लहू.
तर तुम्ही पाहिलं नाही ते बारा वाजेपर्यंत आम्ही दोघं करत होतो रात्रीच्या काम. तर ते पूर्ण झाल्यानंतर असं दिसतंय. तर कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.